आणि यातच अजित पवार आणि शिंदे गट गोत्यात असल्यामुळे भाजप यातून हात झटकत आहे असं सुषमा अंधारेंनी आरोप केलेला आहे.
मला असं वाटतं त्यांच्या आरोपाची काही मला माहिती नाही आहे आणि त्यांचे आरोप काय नेमके ते पण माहीत नाही. याच्यात विनाकारण तोंड घालण्यात मला वाटते गरज नाही. आता का होतं आहे, कोण मरण पावला एक तर त्याच्यावर राजकारण सुरू होतं आणि कोणी मारला तो. तुम्ही देशामध्ये जर परिस्थिती पाहिली तर समजून घ्या, मरणारा जर माणूस मोठा असेल तरी राजकारण होतं, त्याच्याकडे पाहिलं जातं, आणि मारणारा मोठा असेल तर आता तो अपघातासारखा अपघात आहे का त्याच्यामागं काही वेगळ्या प्रकारचं मारण्याचे काही षडयंत्र आहे काय, एवढं नसेल आणि दारू पिऊन केलं असेल तर ते सजा झाली पाहिजे. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही आहे. ह्या सगळ्या वावट्या मला वाटतं ते मीडियानंसुद्धा कोणत्या बातमीला किती आपण त्याच्यात खतपाणी घातलं पाहिजे याचा विचार करणं गरजेचं आहे. इथं तुम्ही तुम्ही सांगा, इथं बाकीचे मुद्दे एवढे, तुम्ही रोज आमच्या हॉस्पिटलमध्ये लोकं मरतात, एज्युकेशनच्या अजूनही प्रवेशाच्या काही गोष्टी अजून अनिश्चित आहे. आज आपण पाहतो बियाणाचा मोठा तुटवडा आहे, त्याच्यासाठी काही आढावा कृषी मंत्र्यांना घेतलेला दिसत नाही. त्याच्यासाठी खरं तर ह्या बातम्या झाल्या पाहिजे.
तो एक छोटा ज्या तुटवडा आहे तर कपाशीच्या रांगा अनेक ठिकाणी लागलेल्या आहेत, जसं की तुम्ही म्हणाले की बीटी चे आहे, तर काय सांगणार तुम्ही?
अकोल्यामध्ये शेतकरी काल रस्त्यावर उतरलेले होते.
एकशे पंचावन्न अजित एकशे पंचावन्नच्या मध्ये जर आपण पाहिलं तर प्रचंड करप्शन चालू आहे, अव्वाच्या सव्वा भाव घेणं सुरू आहे. मी आताही सांगितलं, आम्हीसुद्धा वेशभूषेत जाऊन त्याच्यावर तडाखा लावणार आहोत. वेळ आली तर त्यांना अटक करण्या अंदर घालण्याचा पण प्रयत्न करू. ज्यांनी ज्यांनी अशा पद्धतीचं काम केलं तर त्यांना सलाखाच्या अंदर जावं लागेल, त्यांना अंदर केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जो कोणीही असो त्याच्यावर कारवाई होईल आणि त्यात फौजदारी कारवाई कायद्यानं ते फौजदारी कारवाई करता येतं, त्याला अंदर अटक केल्या जाईल.
तो राज्यासह AMRAVATI जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा, त्यामधून प्रहारच्या तर्फे एकतीस तारखेला ते एकतीस जूनपर्यंत जे आहे जे विशेष अभियान राबवण्यात, काय यामागचा उद्देश आहे, काय सांग?
खरं तर बरेच ब्लड बँकेचे आम्हाला मॅसेज आले, कारण यावेळेस शाळा कॉलेज बंद आहे, त्याच्यात निवडणूक होती, त्या रक्तदात्यांची फार कमी झालेली आहे. रक्तपेढीमध्ये आता रक्तपेढ्या रक्त नाही आहे, मतपेट्या भरल्या पण रक्तपेढ्या मात्र रिकाम्या आहे. आणि त्याच्यासाठी चांदूर बाजारला अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं आम्ही इथं रक्तदान शिबिर ठेवलं आणि हे सव्वीस जूनपर्यंत संपूर्ण Maharashtra त रक्तदानाची मोहीम आम्ही राबवतो आहे. प्रहारचा प्रत्येक कार्यकर्ता तालुका आणि जिल्ह्यावरचा Maharashtra भर रक्तदान शिबिर घेऊन याचा जो तुटवडा आहे तो भरून काढणार आहे.
भाऊ, ते त्या आरोपीला पिझ्झा बर्गर असेल किंवा मग अधिकारी बि बिर्याणीवर ताव मारून जे आहे ते चौकशी स समिती नेमलेली आहे. कुठेतरी ब्लडचे सॅम्पल देखील प्र बदलवण्याचा प्रयत्न झालेला, बदलवले आहेत यंत्रणा.
मला मला असं वाटतं का असं झालं असेल तर सरळ सरळ त्या सगळ्यांना अंदर टाकून कारवाई केली पाहिजे. कोणीही असो, गुन्हा श्रीमंत आहे म्हणून त्याच्यासाठी जर प्रशासन वेगळं वागत असेल तर त्या सगळ्या अधिकाऱ्याला सबक दाखवला पाहिजे.
हो, तिथे जो अपघात झाला तो अपघात करणारा जो आरोपी आहे तो पबमधूनच नशे न- नशा करून निघालेला होता. आणि तुम्ही इलेक्शनच्या इलेक्शनच्या
तर पबच्या परवानगी आपणच दिल्या ना. तुम्हीच सांगा, गावात करीच्या दिवशी जुवा खेळतं तर पोलीसवाले अटक करतं, रमी खेळतं तर अटक करत नाही, त्याची जाहिरात करतंय. केवढी नालायकी आहे. सचिन तेंडुलकर सारखा माणूस किंवा ज्यांना काही पुरस्कार भेटले असे काही नेते अभिनेते लोक त्याची जाहिराती करतात. काय आहे रमी? रमी गंजीपत्ताच आहे, फक्त तो ऑनलाईन आहे. त्याच्यात आहे यक्का, दुर्री, तिर्री, चव काय म्हणते राणी, राजा, हे सगळे आहेच. मग तुम्ही ते जर ऑफलाईन खेळा तर गुन्हा दाखल होतं आणि ऑनलाईन खेळा तर जाहिरातीसहित हे करतंय. ही नालायकी आहे.
तीच पब संस्कृती भाऊ AMRAVATI त येऊ पाहत आहे आणि तुम्ही इलेक्शन पूर्वी बंद करण्याचं.
आता आम्ही उद्या हे निवडणूक झाल्यानंतर त्याच्या मागं लागतोय.
हो
मग लोकसभेची निवडणूक झाल्याबरोबर अजित पवारांच्या कंपनीवर पुन्हा छापेमारी झालेली आहे, त्यांनी नोटीस बजावली आहे आणि म- राजकीय वोटर असं बोललं जातं की दोन चार तारखेनंतर कोणता तरी मोठा भूकंप होणार आहे, काय सांगता?
मला वाटतं आता आम्ही एवढे काही मोठे नाही आहे आणि तज्ज्ञही नाही आहे. आमचं सगळं डोकं लक्ष सामान्य माणसाकडे राहते. अजित पवार असेल अधिक किंवा मोठे, याच्यासोबत लक्ष ठेवून करायचं तरी काय आपल्याला.
हो, शेवटचा प्रश्न. अं, भाजपने म्हटलं होतं की मोदी यावर्षी चारशे पार करणार आहेत, मात्र जे Social मीडियावर मोठ्या प्रमाणात जे राजकीय विश्लेषण येत आहे त्यात अडीचशेच्या वर भाजपला जागा मिळणार नाही सांगितलं जात आहे. तुम्हाला काय वाटतं?
सत्ता कोणाची येऊ दे पण ते शेतकऱ्याचं भलं होऊ दे.
भाऊ, अ, शेतकऱ्यांना कमी दरात आणि शेतकऱ्यांपासून बियाणे मिळवण्यासाठी बियाणे महोत्सव आयोजन केलेलं आहे, काय उद्दिष्ट आहे, काय सांगाल?
बियाणं सोयाबीन किंवा तुमचं तूर असेल, ज्वारी असेल किंवा मूग किंवा उडीद असेल, हे चार पाच जे काही कडधान्याचे पिकं आहे हे काही फॅक्टरीत वेगळे तयार केल्या जात नाही, हे शेतकऱ्याच्याचकडून विकत घेतं. तुम्हाला माहीत आहे, महाबीजनं एक वेळा जेव्हा सोयाबीनचं बी कमी पडलं तेव्हा बाजार समितीतले पोते भरले आणि ते पॉकेटमध्ये टाकून विकले, म्हणजे ते चौपटनं विकले. आणि मग ते आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही ह्या बियाणे महोत्सव सुरू केला पालकमंत्री असताना, आणि मग तो इकडे झाला पाहिजे म्हणून आता बाजार समितीच्या माध्यमातून हे सुरू झालेलं आहे. याच्यामध्ये दोन फायदे आहे. एकतर शेतकऱ्याला कमी भावात बियाणं भेटतं आणि जो बियाणं उत्पादक शेतकरी आहे त्याला जास्त भाव भेटतं, म्हणजे दोनही एकूण शेतकऱ्याचा फायदा होतं. कंपनी इथं हद्दपार करतो आहे आम्ही, कंपनीवाले गो बॅक करतो आहे आणि शेतकऱ्याला आम्ही कम बॅक इथे स्वागत करतो आहे. आणि मग त्याच्यासाठी हा बियाणं महोत्सव आहे. मागच्या वर्षी एक कोटीची उलाढाल तीन ते चार दिवसात इथे झाली होती. आजही या आजही त्याला प प्रतिसाद भेटणारच आहे. पुढच्या वर्षी मात्र हा उत्सव अधिक मोठ्यानं आपण करू, जेणेकरून शेतकऱ्यांना स्वतःच उत्पादन बियाणं तयार करावं आणि स्वतःच ते पेरावं. मला वाटतं याची गरज नसली पाहिजे. काळ असा आला पाहिजे का प्रत्येकानं हे बियाणं तुरीसाठी काही प्रक्रिया करावं लागत नाही, सोयाबीनसाठी काही करावं लागत नाही. त्याच्यातले चांगले दहा क्विंटल जर सोयाबीन झाली तर चाळणी लावून चांगली जर आपण बी काढलं तर तेच त्याच्या कामी येते. परंतु सगळ्या कंपनीनं आमच्या डोक्यात जे जाहिरातीनं पीक आणून जाहिराती करून आपलं बियाणं कामाचंच नाही असं सांगण्याचा जो पद्धत आहे ते आपण मुळीच काढली. आणि पहिल्यांदा Maharashtra मध्ये नाही तर देशामध्ये आपण हे बियाणं महोत्सव सुरू केला. त्याच्यामुळं काय झालं का सोयाबीन आणि तूर याची जे मारामारी व्हायची ते थांबली आणि शेतकरी आता बियाणं उत्पादन करायला सुरुवात केली आहे.
भाऊ अ,
एक.